जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
धन्य अंजनीच्या सुता, धन्य अंजनीच्या सुता, नाव त्याचे हनुमंता, जाणे सीता शोध केली, राम सीता भेटविली. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग, महाराष्ट्र सारस्वताला ललामभूत ठरणारं साहित्य ज्यांच्या मुखारविंदातून निघालं, वारकरी मायबापांच्या कर्णकुहरातून ते अमृत लहरीसारखं बरसलं. तात्कालीन नाही तर आज ताग्याच्या सगळ्या संतांनी पंचमवेद अशी मान्यता दिलेली आहे, ज्यांना ज्ञानी अमरेंद्र, बोधामृत चंद्र, ऐश्वर्य समुद्र, परम सुभद्र, पाषाण दूषण, कथामृत कषण, जिजाई रमण असं म्हटलं जातं, ते देहूचे राग रसिक संत श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा वारकऱ्यांच्या परिचयाचा हनुमंतरायांचे वर्णन करून सांगणारा उत्कृष्ट असा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडा परिहार द्यायचा तो असा. ग्रामस्थांचे खरं तर देऊ तेवढे धन्यवाद ग्रामस्थांना, ग्रामस्थ मंडळ बार्डी, बरोबर, देऊ तेवढे धन्यवाद. महिला मंडळ आज या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्या, कारण हा आपला प्राईम टाइम असतो, बरोबर ना? सात ते आठ, नऊ ते दहा कुठली वेळ असते आपली? जी टॉकीजची, जी मराठीची वेळ असते, अत्यंत महत्वाची वेळ सोडून आपण या ठिकाणी या ठिकाणी कीर्तनाला उपस्थित आहात. महिला मंडळांचे देऊ तेवढे धन्यवाद. खरं तर ज्यांच्या माध्यमातून मला हा कीर्तनाचा योग आला, विठ्ठल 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 विठ्ठल. ज्यांच्या माध्यमातून मला हा कीर्तनाचा योग आला, श्री संत कृपा कोकणवासी वारकरी संप्रदाय मंडळ, आमच्या आजोबांची दिंडी हरिभक्तीपरायण महादेव महाराज मांडे माझे आजोबा, आणि त्यांच्या दिंडीमध्ये त्यांचं नेहमी वास्तव्य असतं. आमचे मालुसरे बाबा, त्यांच्या माध्यमातून मला ही कीर्तनरूपी सेवा करण्याचा योग माझ्या वाट्याला आला, त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. तसेच उपस्थित गायनाचार्य आमचे महेशदादा महाडिक असतील, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आमचे या ठिकाणी उत्कृष्ट गायन महाराजांचं, खरं तर ते हरिभक्ती परायण समीर महाराज पवार कीर्तनकार आहेत ते, त्यांच्यासाठी सुद्धा धन्यवाद. या ठिकाणी आमची बहीण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करते. आमचे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, मिरजोळीचे पडवल बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आमचे मामा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आणि सर्व या ठिकाणी टाळकरी उभे आहेत, त्यांचे सुद्धा धन्यवाद. आमच्या या ठिकाणी बहिणी सर्व उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा धन्यवाद. आणि या ठिकाणी महिला खरं तर टाळ घेऊन उभ्या आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. तिघीच जणी उभ्या आहेत, असू द्या, पण मला याचा अभिमान वाटतो. खरं तर बायकांच्या हातामध्ये बांगड्या सुद्धा शोभतात आणि टाळ सुद्धा शोभला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आमचे चोपदार काका बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आमच्या ताई या ठिकाणी उपस्थित आहेत, वीणा घेऊन, ते सुद्धा वीणा घेऊन उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून धन्यवाद. आणि ग्रामस्थ मंडळ, नऊ तरुण मंडळाचे अतिशय धन्यवाद मी या ठिकाणी व्यक्त करेन, कारण नव तरुणांच्या अथक प्रयत्नाने आज आपल्याला शिवछत्रपतींची स्मारक आज या ठिकाणी दिसतोय, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. तरुणांसाठी उत्कृष्ट असं स्मारक त्यांच्या प्रयत्नांनी आज या ठिकाणी उभं आहे. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आपल्या तरुणांचा. जी रस्त्यावरची पोरं या ठिकाणी बसतात ना, ते आपलं संरक्षण करण्यासाठी, ती असं गैरवापर कोणाचा करण्यासाठी बसत नाही, आपल्या सुरक्षिततेसाठी बसतात. लक्षात घ्या, गावाच्या सुरक्षतेसाठी बसतात. गावाचा अभिमान, आपल्या देशाचा अभिमान, आपल्या समाजाचा अभिमान आपल्याला असलाच पाहिजे. आणि मेन गोष्ट म्हणजे तरुणांचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. आमचे पतिदेव सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खूप दुरून आलेले बदलापूरच्या आमच्या ताई आणि त्यांचा मुलगा, त्यांचं युट्यूब चॅनल आहे, आज लाईव्ह आहे कीर्तन, त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते. आणि टाळ्या वाजवा लाजू नका.
ही तरुण पिढी जी काम करते ना त्यांच्यासाठी नक्की टाळ्या वाजवायच्या, कारण आमचे वडील सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते, कारण की मी नावं घ्यायला विसरते. खरं तर लाजू नये, खरं बोलायला लाजू नये, खरं बोलावं माणसाने कधी पण. मी नेहमी त्यांचं नाव विसरत असते. खरं तर ते माझे वडील आहेत, त्यांनी मला जन्म दिला, माझ्या आई वडिलांनी मला जन्म दिलाय. आज मी या ठिकाणी त्यांच्यामुळे उभी आहे. खरं तर माझ्या गुरूंमुळे आज मी या ठिकाणी उभे उभी आहे. हरिभक्ती परायण महादेव महाराज मांडे त्यांनी मला आज या ठिकाणी उभी केली, त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते. सुंदर असं नियोजन आयोजन ग्रामस्थांनी उत्कृष्टपणे केलेलं आहे. ग्रामस्थांचे देऊ तेवढे धन्यवाद ग्रामस्थांना. आमचे मामा संतोष मामा निकम या ठिकाणी उपस्थित नाहीये सालवडला, कारण की सप्ताह चालू आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी ते उपस्थित आहेत पण आज या ठिकाणी उपस्थित नाहीयेत. त्यांनी मला फोन केला, बार्डीला कीर्तन करणार का, आणि डायरेक्ट मला मालुसरे बाबांनी फोन केला, कीर्तन करणार का बार्डीला म्हणून. म्हटलं ठीक आहे. ते म्हणतात, त्यांचा चेहरा मी ओळखला नाही, ते आमच्या दिंडीमध्ये असतात, मी त्यांचा चेहरा ओळखला आणि ते मला म्हणाले की मी तुमच्या दिंडीमध्ये असतो, तुम्ही मला ओळखत नसाल पण मी तुमच्या दिंडीमध्ये असतो. बरं ठीक आहे. दिंडीतलं म्हटलं म्हणजे प्रश्नच नाही, नाही बोलताच येत नाही महाराज, खरंच नाही बोलता येत नाही. होकार दिला, ठीक आहे चालेल म्हटलं, येणार. सुंदर असं नियोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे, देऊ तेवढे धन्यवाद ग्रामस्थांना. हनुमंतरायांच्या चरणावर नतमस्तक होऊन कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सुंदर नियोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे आणि माझं स्वागत ज्या महिलांनी केलं, उत्कृष्ट महाराज, उत्कृष्ट. खूप समाधान वाटलं मला, खूप समाधान, कारण हे नशिबात असावं लागतं, माऊलींची कृपा असावी लागते, पांडुरंगाची कृपा असावी लागते, तर हे आपल्या वाट्याला येतं. विठ्ठल विठ्ठल. हो. अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. सरळ आणि सोपी भूमिका आहे जगद्गुरु तुकोबारायांची. आधी आपण कीर्तनाचा अर्थ, अभंगाचा अर्थ समजून घेऊया. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतायत की धन्य अंजनीच्या सुता, नाव त्याचे हनुमंता.
कोणती माता धन्य आहे हो? अंजनी मातेला तुकोबारायांनी धन्यता दिली महाराज. का दिली धन्यता? रामभक्त हनुमंतराय तिच्या पोटी जन्माला आले म्हणून अंजनीच्या सुता नाव त्याचे हनुमंता असा पहिल्या चरणाचा अर्थ आहे. दुसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत की ज्याने सीता शोध केली रामे सीता भेटविली. ज्याने सीतेचा शोध केला, अखिल कोट ब्रह्मांड नायकाची पत्नी शोधण्याचं काम हनुमंतरायांनी केलं. ज्याने सीता शोध केली राम सीता भेटविली. रामाचं आणि सीतेची भेट कोणी घडून आणली असेल तर हनुमंतरायांनी आणून घडली. हनुमंतरायांनी हे काम केले असं दुसऱ्या चरणाचा अर्थ. तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की द्रोणागिरी तो आणिला, द्रोणागिरी तो आणिला लक्ष्मण वाचविला. द्रोणागिरी सारखा विशाल असणारा पर्वत हनुमंतरायांनी उचलावा आणि द्रोणागिरीमध्ये पर-, पर्वतामध्ये जी संजीवनी बुटी होती, औषधी वनस्पती होती, त्याच्याने लक्ष्मणाचे प्राण हनुमंतरायांनी वाचवले असा तिसऱ्या चरणाचा अर्थ. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी. हे उपकार, हे उपकार हनुमंतरायांनी केले. कसले केले उपकार आपल्यावरती? रामभक्त धन्यता व्यक्त केली. पहिली गोष्ट म्हणजे अंजनी मातेला धन्यता व्यक्त केली का रामभक्त जन्माला आले आणि त्यांचे उपकार काय केले त्यांनी? अखिल कोट ब्रह्मांड नायकाची पत्नी शोधण्याचं काम हनुमंतरायांनी केलं. पहिला उपकार. दुसरा उपकार, द्रोणागिरी पर्वत आणला आणि लक्ष्मणाचा प्राण वाचवला. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी. मी त्यांना साष्टांग दंडवत घालतो, त्यांच्या समोर लोटांगण घालतो असा शेवटच्या चरणाचा अर्थ. विठ्ठल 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 विठ्ठल. हो. अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. अतिशय सरळ आणि सोपी भूमिका आहे जगद्गुरु तुकोबारायांची. जगद्गुरु तुकोबाराय कोण? श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय देहूच्या पवित्र पावन भूमीमध्ये जन्माला आले. लक्षात घ्या, संत मांदियाळीमध्ये इतकं परमपूजनीय आणि प्रातस्मरणीय स्थान प्राप्त झालं जे की अणुरेणू या थोकडा तुका आकाशा येवडा या व्यापक पदाला जाऊन पोहोचले. लक्षात घ्या. आणि तुकोबाराय अंजनी मातेला धन्यता द्यावी तुकोबारायांनी. धन्य अंजनीच्या सुता, नाव त्याचे हनुमंता. धन्यता अंजनीला का दिली? अंजनी मातेला का दिली धन्यता? तुकोबाराय एवढे मोठे होते, अहो त्यांच्या चरणावरती यम लोळायचा, यमाला घाबरत, यम घाबरत होता तुकोबारायांना. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. आणि तुकोबाराय हनुमंतरायांचं वर्णन करून सांगतात, धन्य अंजनीच्या सुता नाव त्याचे हनुमंता. का धन्यता व्यक्त केली? आपण व्यावहारिक जीवनात असता आपल्या हातातून एखादं एखादी मदत घडली, एखाद्याला सहकार्य आपण करतो, बरोबर? एखाद्याला आपण मदत करतो, एखाद्याला सहकार्य करतो, तर त्या माणसाने आपल्याला सहकार्य केलं, मदत केली, तर आपण त्याला काय म्हणतो? धन्यवाद. धन्यवाद ही उपमा देतो, बरोबर आहे की नाही? धन्यवाद ही उपमा ज्याने आपल्याला मदत केली, ज्याने सहकार्य केलं, त्याला आपण धन्यवाद अशी उपमा देतो. ही झाली व्यावहारिक भाषा. आणि एखाद्या एखाद्या माणसाच्या हातातून देशाचं कार्य घडलं, समाजाचं कार्य घडलं, धर्माबद्दल कार्य घडलं, तर आपण त्याला धन्य धन्यवाद ही उपमा न देता धन्य ही उपमा देतो, धन्य ही उपमा देतो. लक्षात घ्या, देशाप्रती कार्य घडवणारे, समाजाप्रती कार्य घडवणारे या देशामध्ये भरपूर लोक आहेत महाराज, भरपूर लोक आहेत. समाजाप्रती प्रेम असणं, देशाप्रती प्रेम असणं, आणि या माणसांबद्दल आपण धन्य ही उपमा देतो, लक्षात घ्या. मग तुकोबाराय अंजनी मातेला धन्यता का देतात? की त्याच्या त्यांच्या पोटी हनुमंतरायांसारखा पुत्र जन्माला आला, अखिल कोट ब्रह्मांड नायकाचा भक्त हनुमंतराय जन्माला आले. हनुमंतराय कोणी सामान्य नाही महाराज, लक्षात घ्या. हनुमंत कोणी सामान्य भक्त नाही. येऊनी जन्मला मरकट, तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंत म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे? कोण आहे ऐसा अशी पाप करणारे कोण लोक आहेत? येऊनी जन्माला मरकट, मरकट म्हणजे वानराच्या वंशामध्ये जन्माला आलेले हनुमंतराय साधे नाहीत, सामान्य नाहीत, लक्षात घ्या, नीट ऐका. जेव्हा प्रभू रामचंद्र आणि सीतामाई अयोध्येमध्ये आले, रावणाचा वध करून जेव्हा अयोध्येमध्ये आले, आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं. आनंदाचं वातावरण, प्रत्येकाच्या मुखकमळावर हास्य.
स्मित होतं महाराज, सगळ्यांच्या मुखकमळावर आनंदाचं वातावरण होतं. का हो? कारण राम येणार आहेत अयोध्येमध्ये. सर्वांनी गुढ्या तोरणे, आपली भगवी पताका धर्माची, लक्षात घ्या, पताका ही धर्माची असते आणि झेंडा हा पक्षाचा असतो, लक्षात घ्या. झेंडा हा पक्षाचा असतो आणि पताका ही धर्माची असते, लक्षात घ्या. सर्वांनी गुढ्या तोरणे उभी केली, सगळीकडे आनंदाचं वातावरण अयोध्येमध्ये निर्माण झालं महाराज. का? तर राम प्रभू अयोध्येमध्ये येणार आहे, त्यांचं आगमन होणार आहे. अतिशय जल्लोषात अयोध्येमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. राम राज्य होणार झाले. रामराज्य काय येऊने आम्हासी, धरणी धरिले पीक, गायी ओवाळल्या म्हशी. झाले रामराज्य काय येऊने आम्हासी, धरणी धरिले पीक, गायी ओवाळल्या म्हशी. प्रभू रामांचं अयोध्येमध्ये आगमन झालं आणि त्यामध्ये आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं महाराज. रामाचा राज्याभिषेक करण्याचं ठरवलं अयोध्येकरांनी. रामाचा राज्याभिषेक त्या ठिकाणी चालू होतं. सर्वांना सगळं दिलं रामाने, सगळ्या सगळ्यांना सगळं दिलं, सगळ्यांचा सत्कार समारंभ त्या ठिकाणी झाला. बिभीषणाला लंका दिली, अनेकांना सगळं दिलं. देव देवगण या राज्याभिषेकासाठी उपस्थित होते. ऐका, आणि राज्याभिषेकाला सुरुवात झाली, राज्याभिषेक सुद्धा झाला, सगळ्यांना सगळं दिलं. परंतु सीतामाईचं लक्ष फक्त हनुमंतरायांकडे होतं. हनुमंतरायांना काहीच दिलं नाही. लक्षात घ्या, इकडे ऐका, हनुमंतरायांना काहीच दिलं नाही. सीतामाईचं लक्ष फक्त हनुमंतरायांकडे होतं. सीतामाई प्रभूंना सांगते, प्रभू तुम्ही सगळ्यांना सगळं दिलं पण हनुमंतरायांना काहीच दिलं नाही. अहो, ज्याने तुमच्या पत्नीचा शोध घेतला त्यांना तुम्ही काहीच दिलं नाही. प्रभूंचं उत्तर असं होतं, सीते अगं मी हनुमंतरायांना काय देणार, काय देणार? माझा प्राण जरी त्याच्या समोर ठेवला ना तरी थोडाच ठरेल, हे राज्य जरी दिलं ना तरी थोडाच ठरेल, मी काय देणार त्यांना? सीतामाई म्हणते, तुम्ही गप्प बसा, तुम्हाला काहीच कळत नाही. आपल्या बाबतीतही असंच होतं. कितीही तुम्ही कितीही व्यवहारात मोठे असा, तुम्हाला काही कळत नाही, ऐकून घ्यावं लागतं, बरोबर ना? बरोबर का महिला मंडळ बरोबर? कितीही व्यवहारात मोठे असू द्या, तुम्ही इकडे लगेच तुम्हाला काही कळत नाही. महिला पुरुषांना ऐकून घ्यावं लागतं. आपलं इकडे सगळं उघड आहे, त्यांचं फक्त झाकून आहे, लक्षात घ्या. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.